राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आजचा आखाडा निघलेला पहिला दिवस, आषाढी अमुषा, म्हणजे आखाडाची निघते अमुषा आणि आजपासून आखाड निघलाय. आजचा आमचा कार्यक्रम आहे गोटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. करमाळा तालुक्यातच आहे ना ताजी?
हा, करमाळा तालुका.
<laughs> कार्यक्रमाला कोण कोण आले आजच्या? आजच्या कार्यक्रमाला मोजून 5 जण चालू आहे आम्ही. छोटासा कार्यक्रम आहे. अक्षयदाजी राम राम.
नमस्कार.
<laughs> तुम्ही त्यांची कला बघितली ती देशाच्या व्हिडिओमध्ये. आणि लखन आलाय, नाना आणि भाऊ, असं 5 जण झालो आहे आम्ही. छोटासा कार्यक्रम आहे. जळ झाला की जाणार आहे पुढे संध्याकाळच्या कार्यक्रमाला. तर मग दाजी काय चाललंय, काय नाही?
काय नाही, निवांत आहे आता. कार्यक्रम मस्त करायचा आता.
हो.
जळ काढायचा आहे. जळ झाल्यानंतर पुन्हा घरी जाऊन आराम करायचा नाही, कार्यक्रम आहे संध्याकाळी,
आराम करायचा आहे. <laughs>
असा विषय आहे.
आजचा दिवस झाला की आता पालख्या निघल्यामुळं 15 दिवस कार्यक्रम बंद असतात सगळे ठप्प. म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत काय कार्यक्रम आपल्याला नसतात. गुरुपौर्णिमा झाली की मग चालू झालं, मग दररोज डेली सर्व्हिस कार्यक्रम 15 दिवस असतात फुल आखाडामध्ये. मग दाजी कसं चाललंय, कसं नाही, काय जेवण पावन आहे ना?
एकदम व्यवस्थित आहे. एकदम व्यवस्थित.
हा. <laughs> काय म्हणतात तुम्हाला? तुम्हाला काय म्हणते ती?
हो, मास्तर म्हणते ती मला.
हा, मास्तर म्हणते त्यांना, ध्यानात ठेवा.
नादखुळा.
तर मंडळी, पाऊस आहे का तुमच्याकडं? आता इथं पण पाऊस काय कमीच आहे, म्हणजे वारं सुटलंय सगळं, धुरळा उडतोय. आमच्या इकडं झालता काल पाऊस, सकाळी 8 वाजताच पाऊस आलता.
इथं नाही की काय
हा, तिकडं होता का तुमच्या इकडं बारलोणीला?
आमची इथं बी नव्हतं राव.
नव्हता का? आमच्यात 8ला पाऊस झाला की पाणी पाणी झालं. आणि मग पाऊस उघडला की मी काल कुठं कुठं गेलतो. काल सकाळी मालवणीला गेलो, पुन्हा बळवडी आहे मग तिकडे गेलतो, पुन्हा बार्शीला गेलो, पुन्हा मग तिथून बार्शीवरनं भेंडला.
काल यांनी मास्तरला घरी ठेवलं होतं.
भेंड पण नाही राव, काय नव्हतं काल.
3-4 कार्यक्रम आणलं दिवसात.
कार्यक्रम मात्र तारखे धरा गेलतो. आखाड बुकिंग.
आखाड बुकिंग बी केलं आणि येता येता 2-3 कार्यक्रम बी केले.
सवासणीला आता काय करावं आता तुम्हाला मसावं म्हणून बसावं का सवासणी बिशी? हा, 7 जणी बहिणी ना 8वा मसोबा. हा, असंच का?
हा.
तर मंडळी तयारी चालू आहे, म्हणजे कार्यक्रम सगळा उचलताच दिसतोय बरं का, कारण लाकडं बिकडं भरायचं चालू आहे. मला वाटतं तिकडं शिजवायचं काही आहे का नाही?
होय, होय, तिकडं
हां, शॉर्ट आहे. चपल्या गाडीतच काढून ठेवू आता इथं.
दाजीची तयारी झाली, त्यांनी गुळणा वगैरे केलाय, पण नाश्त्याचं काय नाही बरं का तयारी दाजी इथं. तुम्ही म्हणचाल नाश्ता वगैरे काय तर मागा. लखन झालं का हातपाय धुवायचं? चल आता आम्हाला ड्रेस घालायचा आहे बरं का, निघायचं आहे. नाश्ता आलाय आम्हाला शाबू उपवासाचं, कारण जळ होऊस तर काय खायला येत नाही. आणि इकडं चालू आहे कळशा रंगवायची तयारी भाऊची आणि नानाची. आज नानाने आणि भाऊनी तयारी केली सगळी, आम्ही काय तिकडे गेलोच नाही आज. बस खाली. अक्षयदाजी कुठे गेलं?
हा, बाहेर गेलो ते.
खावा शाबू. भाऊ घ्या की शाबू थोडा. या मंडळी नाश्ता करा. इथे या या
आलो.
ये ये.
या बरं दाजी बसा, पाया पण घालून खावा.
नमस्कार. आता बाबा मला उपास आहे, फराळीचा आणून दिले, शाबू आणून दिलाय.
शाबू
खिचडी.
काय काय
घ्या खिचडी.
दिली आता मला.
खिचडी. हे आला का फोटो?
ओमान खाल्लं काय?
खाल्लं की त्यांनी नाश्ता केला.
वाघाच काय म्हणाला का?
हाय म्हणलं पालवांच्या शिवारात.
वाघ सुटलाय का? बिबट्या आलाय बरं का, चार बिबट्या.
चार आहे तर म्हणते ते. हो.
दाजी तुमच्या काय कानावर?
आमच्या इकडं होता जरा कालवा, पण आता हे 2-3 महिन्यात नाही राव, कमी आला लगेच.
आता मोबाईलवर तर पडतोय बघा.
तिकडं
तसंच नारळ सोलावं लागतील अजून. हा
बाबू घ्या की खावा, घ्या घ्या थोडं खा, घ्या थोडं.
बिबट्याचं लय खालवा आहे, वळ उजनी
पिंपळ.
सारखं व्हिडिओ पडते पिंपळनेर आहे ना, जनावरं तोडलेली काय केलेलं.
हम्म.
आता आपलं व्हिडिओ कोण उजनी होळं ह्या भागातलं जर कोणी बघत असेल तर उसात दारं हे धरायला जाताना बाबा व्यवस्थित जावा, सुधरून जावा आणि स्वतःची काळजी घ्या. रात्रीचं गेलं तर बॅटरी म्हणा, काहीतरी हातात शस्त्र म्हणा,
प्लेट.
कारण स्वतःची काळजी स्वतः घेणं गरजेचं आहे, है का ना.
हम्म.
खावा की नाही.
जनावराचं पण अवघडच आहे ना.
इले.
आता ते सारखं व्हिडिओ होते जनावरं तोडलेले बिबट्या.
केळ आले ते खायला. दाजी केळ खायला लागलाय. नाव घ्या की एकदा केळावर.
मिरची लय झणक बाजावर
आहे ना?
झटका जाय नुसता गावरा.
मग बस झाला.
आणू का जाता नाना?
नको, हाय इथं शिल्लक आहे.
डोळ्यातनंच पाणी काढलं मिरचीनं.
चांगलं आहे, काहीच नाही, आम्हाला तिखट नाही लागत.
नाही तिखट केलं है ना?
हम्म.
तुम्हाला ती बंदी असल्यामुळे तिखटाला लागते मग, आहे का?
हम्म.
गावात गेले का ते दोघं जण? तयारी जळाची झाली. आता गावदैवत करायला लावलं आहे दोघांना. गावदेव झालं की जळ निघणार आहे आणि गावात येताळापाशी जळ भरायचं आणि आपल्याला जळ न्यायचं आहे शिववर, शिवरच्या याला.
खाल्ले मग सकाळी पोहे खाल्लं.
हां, सोला लागतं त्याला अजून. ती गेलं गावात आता जळावर लागतील आपल्याला अजून 10 एक नारळ सोलावं लागतं त्याला.
तुला घेतलं सोलून म्हणलं.
खा की काहीतरी.
पोहे खाल्ले होते मग.
खाल्लं नको बस. हे काय शिल्लक आहे प्लेट, त्यात ठेवा. द्या प्लेट नाना करते कमी करा. शाबू मस्त झाला नंबर एक, पण पाहुण्याचा घाम निघाला.
हम्म.
ते प्लेट घ्या साईडला, ह्यात ठेवा.
तिखट कसं काय लागायला लागले?
नाही नाही, तुम्हाला लागते.
केळी खावते सगळं.
त्यांना तोंड आल्यामुळे लागते तसं.
हम्म. आहे का नाही?
मिरची तिखट लई टाकली काय की त्यांनी.
चुना
पाहुण्याला काय ना, पाहुणे किती बी तिखट खाते.
हां, चुना कमी वापरायचा जरा.
भावाला लागतं तिखट.
पाहुण्याला झटक्याचंच लागते पहिल्यापासून.
हां, किती वाजल्या? साडे टायमा पाणी बी आहे, बघून आलो तिथं.
10:28.
आहे का पाणी?
हाय, चालू आहे.
बोर चालू आहे का आता?
टाकी भरलेली आहे, टाकी भरलेली आहे.
होय, बरं झालं. हम्म.
पटाका नाही बसायला.
आहे.
हा चांदी सोन्याचा देवारा ग माझे माय, सोन्याचा देवारा, चांदी सोन्याचा देवारा ग माझे माय, सोन्याचा देवारा, वर आहे मोत्याचा.
फुलवारा ग माझे माय, मोत्याचा फुलवारा. डोंगर सोडून ग माझे माय, पर्वत उतरून आता घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी. हे भोळा भगत सेवा करी ग माझे माय, भगत सेवा करी. गुंपावा बाजून ग माझे माय, गुंपावा बाजून. देवीचा पालव ग माझे माय, देवीचा पालव. बोल लक्ष्मी आईचं चांगलं, बोल शिवराईचं चांगलं. तिचं राहणं ग शिवावरी, चोळी पाच बिळाची घडी न घेऊन गेलं या गाव करी. चोळी पाच बिळाची घडी न घेऊन गेला या गाव. आमची आली ग लकाबाई.
केस सोन्याच्या दार सुटलाय तिचा वारान दुनिया.
आता मंडळी, कार्यक्रम वगैरे झालेला आहे बरं का. आणि सगळा लवाजमा घेऊन आम्ही शिववरती चाललेलो आहे. म्हणजे बकरं वगैरे इथं शिजवायचं आहे आणि इथंच खायचं आणि इथनंच पाहुणं जाणार आहे ते. आणि बकरं शिजायला टाकलं आहे आणि आम्ही थांबलो आहे. आमचा वाईस वाईस नाश्ता चालू आहे. शीतल आहे, शीतलची मम्मी आहे, उमेश आहे, माझा भाचा आहे बरं का, बघून घ्या. हाय कर. हा. आणि इकडं नाना, भाऊ, लखन, आम्ही बसलोय. कार्यक्रम झाला आणि थोडंसं चालू आहे चुरमुरं भेळ खायला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.